ठरलं तर मग या मालिकेच्या 25 जानेवारीच्या भागामध्ये अर्जुन सायली फायनली बॅग भरून माथेरानला जाण्यासाठी निघतात. चैतन्य सांगतो, मी तुम्हाला स्टेशनपर्यंत सोडायला येतो आणि माथेरानला जाण्यासाठी ट्रेनशिवाय दुसरं कोणतं ऑप्शन नसतं. इकडे आता कल्पना दही साखर देते. त्यावेळेला प्रताप म्हणतो, हे बघ, काहीही लागलं ना तरी विश्वनाथला कॉल कर, त्याची मदत माग. अर्जुन म्हणतो, हो हो, मी विश्वनाथ काकांना मागेन मदत. मग आता कल्पना सगळ्यांना दही साखर देते. सायली अर्जुन कल्पनाला पाया पडतात, आशीर्वाद घेतात. कल्पना सांगते, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. आता सायली अर्जुन अधिकच कॉन्शियस होतात. त्यांना विचार येतो, काय चाललंय हे? आणि आता अश्विन म्हणतो, मम्मा अगं काय एकदम अष्टपुत्र वगैरे? कल्पना म्हणते, नाही रे, म्हणजे तो आपला असाच आशीर्वाद आहे ना, पण निदान एक तरी गुटगुटीत बाळ येऊ दे की, असं म्हणत कल्पना चेष्टा मस्करी करत असते. सायलीला लगेचच अस्मिताचं वाक्य आठवतं. अस्मिताने तिच्या मनात भरवलेली भीती आठवते. अश्विन सांगतो, हो हो, एक तरी गोंडस बाळ तरी यायलाच हवे या घरात. आता सायली थोडीशी अजूनच घाबरते. अस्मिताने सांगितलेलं तिला आठवतं. ती रागारागात अर्जुनकडे पाहते. आणि आता चैतन्य म्हणतो, चला चला, मी तुमच्या बॅगा गाडीत ठेवतो, आपण सगळ्यांनी निघूया, असं म्हणत आता मात्र माथेरानला फायनली दोघंजणं सगळ्यांना बाय करून निघतात सुद्धा. अस्मिता रागारागात आत जाते. प्रताप म्हणतो, हिचं दरवेळेचं आहे सगळं, तुम्ही निघा बरं, तुमचा मूड स्पॉईल करू नका. मग आता कल्पना सांगते, तुम्ही दोघांनी छानपैकी एन्जॉय करा, इथली काही चिंता करू नका. आता चैतन्य दोघांना घेऊन सोडायला चाललेला असतो. तोपर्यंत इकडे आता प्रियासुद्धा बॅग भरून निघते. सुमन सांगत असते, हे बघ, खूप सारा खाऊ ठेवलाय, म्हणजे तुझ्या मित्रमैत्रिणींना पण दे हं. आता इकडे प्रिया विचार करते, हां सायली अर्जुनला पण देईनच की मी, सुमनताई सुमन काकीचं नेहमीच काहीतरी असतं. त्यावरती रविराज म्हणतो, बाळा तू इकडची काहीही चिंता करू नकोस, तुझी न पिकनिक एन्जॉय कर, पण खरं सांगू तर विपुलने तुला सपोर्ट केला म्हणून तुला इकडे जायला मिळालं. यावरती प्रिया सांगते, हो खरंच, म्हणजे विपुलने परवानगी दिली नसती ना तर हे सगळं कठीण होतं. रविराज म्हणतात, मग तू एक काम कर ना, तू विपुलला पण घेऊन जा की. त्यावरती प्रिया म्हणते, बाबा नको, म्हणजे खरंच नको, ही आमच्या मित्रमैत्रिणींची ट्रिप आहे ना, मग विपुलला थोडं ऑकवर्ड होईल. आणि विपुल म्हणतो, ठीक आहे, नाही नाही येत मी. यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे, तू जा तुझ्या मित्रमैत्रिणींसोबत. असं म्हणत प्रिया आता राजस्थानला चालले असं खोटं सांगून सायली अर्जुनचा पाठलाग करण्यासाठी माथेरानला निघते. इकडे तोपर्यंत दोघंजणं गेल्यावरती सुभेदार गप्पा मारत बसलेले असतात. त्यावरती अश्विन म्हणतो, म्हणजे सायली वहिनीने चिवडा लाडू घेतला ना? यावरती प्रताप म्हणतो, जर विश्वनाथला कळलं ना की त्याच्या 5 स्टार हॉटेलमध्ये लोक आपला आपला चिवडा लाडू घेऊन आलेत तर त्या डोक्याला हात लावेल. सगळेजण सायलीने चिवडा लाडू घेतला म्हणून हसत असतानाच तिकडे आता कुसुम सायली सायली असं म्हणत येते. आता ती कुसुम सायलीला शोधत आल्यावरती कल्पनाला थोडंसं ऑड वाटतं. त्यावरती कुसुम म्हणते, कुठे आहे सायली? म्हणजे कसं आहे ना, बरेच दिवस ती माझ्याकडे होती ना, त्यामुळे तिची सवय झाली. बरेच दिवसात भेटली नाही म्हणून म्हटलं आज तिला भेटून घ्यावं असं म्हणत आता मात्र कुसुम सायली कुठे आहे असं विचारते. तर कल्पना म्हणते, गडबडीत बहुतेक सायलीचं तुम्हाला सांगून जायचं राहिलं असेल. अहो तुम्हाला माहीत नाही का, आत्ताच 5 मिनिटापूर्वी सायली आणि अर्जुन दोघं हनीमूनला गेलेत माथेरानला. हनीमून म्हटल्यावरती इकडे आता कुसुम तडक उठते, मला एक महत्त्वाचं काम आहे, मी येते. कल्पना सांगते, अहो ऐका तरी, थांबा तरी. पण कुसुम ऐकत नाही, तडक बाहेर येऊन सायलीला कॉल लावते. तोपर्यंत प्रिया सांगते अस्मिताला फोन करून की हे बघ, मी त्यांच्या मागावरती निघालेले आहे, आता न त्यांचं नक्की काय चाललंय हे सगळं सत्य मी शोधून काढेन. अस्मिता म्हणते, हे बघ, त्या दोघांच्या मागावरतीच राहा, तुला माहिती आहे का, मला तर वाटलं होतं की सायलीनं जवळजवळ हे सगळं कॅन्सलच करेल प्लॅन जाण्याचा, पण ती गेले खरी, पण मी तिला अशी घाबरवून ठेवले ना, तर तू व्यवस्थित काळजी घे आणि सगळे पुरावे गोळा कर. ते दोघंजण खरे नवरा बायको नाही आहेत या सगळ्याची तू डिटेलमध्ये माहिती काढ आणि मला वेळोवेळी पुरवत राहा. तू तुझी काळजी घे बरं, त्यांच्यासमोर तू येणार नाहीस हे सगळं याची प्रिकॉशन घे. प्रिया म्हणते, हो नक्की. फोन ठेवल्यावरती प्रिया सांगते, आता बघ माथेरानला तुम्ही दोघंजण खरे नवरा बायको नाही याचा पुरावा कसा मी आणते ते. तोपर्यंत सायली आणि अर्जुन चैतन्यसोबत निघालेले असताना चैतन्य म्हणतो, काय रे तुम्ही दोघंजण इतके शांत बसलायत, तुम्ही हनीमूनला चाललात की फ्युनरलला कुणाच्या तरी? यावरती आता अर्जुन चिडतो आणि चैतन्य, तुला माहिती आहेत ना सगळ्या गोष्टी, काय चाललंय काय तुझं? तितक्यात सायलीला कुसुमचा कॉल येतो. अर्जुन कार बाजूला थांबवतो आणि म्हणतो, फोन स्पीकरवर टाका, फोन स्पीकरवर टाका. मग फोन स्पीकरवर टाकल्यावरती कुसुम मोठ्याने ओरडते, काय गं सायली, त्या चिडक्या बिब्यासोबत तू हनीमूनला चाललेस, काय चाललंय काय तुमचं? यावरती सायली म्हणते, कुसुमताई अगं तू चिडू नकोस, मला सुद्धा यातलं काही खरंच माहिती नव्हतं. आईंनी अचानकपणे आम्हाला तिकीटं हातात दिली आणि हनीमूनला पाठवलं. यावरती कुसुम म्हणते, तू कुठेही हनीमूनला वगैरे काही जाणार नाहीयेस, आत्ताच्या आत्ता कुठे आहेस मला सांग. यावरती सायली सांगते, आम्ही इथे जवळच आहोत. कुसुम म्हणते, तिथेच थांब, मी आत्ता तिकडे आले. तितक्यात मागून कल्पनाचा आवाज येतो. कुसुमला काही बोलता येत नाही, फोन चालूच असतो. कल्पना म्हणते, अहो कुसुमताई तुम्ही अचानकपणे अशा कशा चाललात? आता फोन चालू असतो, सायली हे सगळं ऐकत असते. कुसुम म्हणते, अहो नाही, म्हणजे मला ना महत्त्वाचं काम आहे. यावरती कल्पना म्हणते, तुम्ही सायलीवरती रागावलात का? तिने तुम्हाला न सांगता गेली म्हणून तिच्यावर रागवू नका, मी तिला सरप्राईज दिलं होतं, तिला पण यातलं काही माहीत नव्हतं. कुसुम म्हणते, नाही हो, उलट मला आनंद झालाय, मला खरंच महत्त्वाचं काम आहे म्हणून मी निघते. असं म्हणत कुसुम निघते आणि म्हणते, ह्या चिडक्या बिब्याला आता चांगलाच धडा शिकवते.
सायली सांगते, कुसुमताईने आपल्याला थांबायला सांगितलंय. आता कुसुमचा मेसेज आलेला असतो की तुम्ही जिथे आहात तिथेच थांबा, मला फोनवरती बोलता येणार नाही, मला तिकडे येऊन तुमच्याशी बोलायचं आहे. आता मात्र अर्जुन विचार करतो, कुसुमताईने मेसेज पाठवलाय म्हणजे थांबायलाच पाहिजे. मग जिथे आहे तिथेच गाडी पार्क करून तिघेजण कारच्या बाहेर येतात. इकडे आता महिपती काहीतरी हिशोब लिहित असतो. तर त्याला आता साक्षी म्हणते, अण्णा कसला हिशोब लिहिताय? महिपती म्हणतो, त्या अर्जुनच्या बापाचा प्रताप सुभेदारला आत्तापर्यंत त्याच्या धंद्यामध्ये जितके पैसे ओतलेत ना त्या सगळ्याचा हिशोब करतोय. आत्ता माझा कोर्टात अपमान केला का त्याच्या पोरांनी? त्या अर्जुन सुभेदारनी माझा कोर्टामध्ये केलेल्या अपमानाचा बदला प्रताप सुभेदार याच्याकडून मी घेणार आहे. आत्तापर्यंत केलेला त्याच्यावरचा खर्च सगळा म्हणून लिहून ठेवतोय. यावरती साक्षी म्हणते, अण्णा हे बघा, घाईघाईत कोणतंही काम करू नका. अण्णा सांगतात, घाईघाईत नाही, त्या अर्जुन सुभेदारला अपमानाचा बदला घेऊन त्याचं काम तमाम करणार आहे मी. यावरती साक्षी सांगते, हे बघा तुम्हाला जे करायचं ते करा, पण आम्ही दोघींनी ऑलरेडी सुरुवात केली. मी आणि प्रियाने प्लॅन करून त्याला अर्धमेलं करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यानंतर फायनल वार तुम्ही करा की. मग महिपती म्हणतो, हां फायनल वार माझाच असणार आहे. आणि महिपतीच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. त्यावरती साक्षी म्हणते, अण्णा तुम्ही हसलात ना की एकदम भारी दिसता, अधूनमधून असे हसत चला. अर्जुनचं काय, अर्जुनचं काम तर तमाम होणारच आहे आणि आम्ही अर्धमेला केल्यावरती शेवटचा वार तुमचाच असणार, असं म्हणत साक्षी आणि महिपती बोलत असतात. तोपर्यंत इकडे कुसुमची वाट पाहत असताना अर्जुन म्हणत असतो, बराच वेळ झालाय, आपल्याला निघायला पाहिजे. चैतन्य म्हणतो, हो, आणि ते माथेरानचं कसं आहे ना, तिकडे तुम्हाला ट्रेननेच जावं लागणार आहे, त्यामुळे जर तुम्हाला उशीर झाला आणि ट्रेन मिस झाली तर तुमचा हनीमून कॅन्सल. आता हनीमून हा शब्द बोलल्यामुळे अर्जुन लगेच सायलीकडे बघतो आणि सॉरी सॉरी असं म्हणायला लागतो. तितक्यात फायनली तिकडे कुसुम पोहोचतेच. कुसुम आल्यावरती धडाधड तोफांची गोळीबार करत कुसुम म्हणते, सायली तू ह्या चिडक्या बिब्ब्यासोबत हनीमूनला चाललेस आणि ह्याने तुला फसवलं असेल गोड गोड बोलून. याच्या घरच्यांनी प्लॅन केलं तरी याला कळायला नको का? काही नाही, तुम्ही दोघंही कुठेही जात नाही, आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्या घरी चला आणि हनीमूनचे दिवस संपले की तिथूनच तुमच्या घरी जा. यावरती अर्जुन म्हणतो, काय बोलताय कुसुमताई, आणि मम्मा तुमच्या घरी धडकली तर काय करायचं आहे? कुसुम म्हणते, तू मला सांगू नकोस. हे बघ, तुला आता असं वाटत असेल की तुझ्याकडे पेपर आहेत, पण ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आहेत. त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या पेपरमध्ये हनीमूनबद्दल काही लिहिलेलं नाही आहे, काही नाही हनीमूनला जायचं. अर्जुन म्हणतो, सायली तुम्ही आता कुसुमताईला बोला ना, 2 ते 3 वेळा ती हनीमून हनीमून बोलली, मला लगेच ओरडता. कुसुम म्हणते, तू शांत बस रे सायली, तू कुठेही जायचं नाही आणि जाणार असशील तर मला पण सोबत घेऊन चल, मी पण त्या हॉटेलच्या रूममध्ये तुझ्यासोबत राहीन आणि हा एकटा वेगळ्या रूममध्ये राहील. सायली म्हणते, कुसुमताई माझ्या पण लक्षात हा मुद्दा आला होता की हॉटेलमध्ये 2 रूम घेऊन मी राहीन, पण माहिती आहे का प्रॉब्लेम काय झालाय, हे हॉटेल आहे ना ते बाबांच्या मित्राचं आहे, विश्वनाथ काकांचं आहे, त्यामुळे आमच्यावरती कडक नजर असणार आहे, आमच्याकडे पर्याय नाही कुसुमताई. कुसुम म्हणते, हे बघ जर सायलीपासून 6 फूट लांब राहायचं हा, नाहीतर तुझ्यावरतीच मी केस करेन. अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला कोपऱ्यापासून हात सोडून सांगतो की मी सायलीपासून 4-5 फूट नाही, चांगला 6 फूट लांब राहीन कुसुमताई, तुम्ही कसलीही चिंता करू नका. कुसुम म्हणते, जर जर सायलीच्या जवळ यायचा प्रयत्न केलास किंवा सायलीला हात जरी लावलास ना तर मला समजलं तर तुझ्या घरी जाऊन कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल सगळ्यांना फोडून सांगेन ना मी, मग मात्र मला काही सांगायचं नाही. असं म्हणत कुसुम तोंडाला येईल ते बडबडत असते. सायली तिला शांत करत असते. चैतन्य सांगत असतो, आपली ट्रेन मिस होईल, लवकरात लवकर आपल्याला निघायला पाहिजे. अर्जुन कोपऱ्यापासून हात जोडून कुसुमला मी सायलीपासून 6 फूट लांब राहील, घरी जाऊन काहीही तमाशा करू नका असं सांगतो. फायनली आता कुसुमच्या तावडीतून सुटून अर्जुन सायली माथेरानच्या मस्तपैकी गुलाबी हवेमध्ये प्रवेश करतात. आता मात्र सायली अर्जुन दोघं जण गेल्यावरती सायलीला थोड्या वेळासाठी अर्जुन कुठे दिसतच नाही. दोघं साईड सीन करण्यासाठी बाहेर पडलेले असताना सायली एकटीच उभी असते. अर्जुन सर, अर्जुन सर असं म्हणत अर्जुनला शोधत असताना अचानक मागून अर्जुन आता घोडा घेऊन मस्तपैकी डोक्यावरती हॅट वगैरे घेऊन सायली समोर येतो. सायली म्हणते, सर हे काय नवीन तुमचं? अर्जुन म्हणतो, अर्जुन सर नाही हं म्हणायचं, आता ना मी तुमचा गाईड आहे, या घोड्यावरती मस्तपैकी बसा, मी तुम्हाला मस्त माथेरानचे साईड सीन करणार आहे. असं म्हणत घोड्यावरती सायलीला अर्जुन बसवतो. आपल्या पाठीवर पाय देऊन अर्जुन सायलीला घोड्यावर बसवतो आणि आता घोड्याची सफर करत साईड सीन करायला लागतो. दोघंजण सेल्फी काढत असतात, खूप सारी धमाल करत असतात. त्याच वेळेला एका रिव्हरच्या साईडला येऊन सायली एका छोट्याशा खडकावरती उभी असते आणि तिचा तोल जाणार असतो. तेवढ्यात अर्जुन येऊन मागून आता सायलीला पकडतो. अचानकपणे विहिरीमध्ये त्या नदीमध्ये तोल जाता जाता अर्जुन तिला पकडतो आणि आपल्या जवळ येतो. सायली आणि अर्जुन एकमेकांच्या मिठीत असतात. दोघं जण आता मात्र माथेरानच्या या वातावरणामध्ये बाकी सगळं विसरून छानपैकी त्यांची पिकनिक एन्जॉय करत नवरा बायको म्हणून का होईना किंवा मित्र म्हणून का होईना एकमेकांच्या जवळ यायला लागलेले असतात.